नमस्कार. विकसित भारत 2025 अंतर्गत आपले सहर्ष स्वागत आहे. माझे नाव तनिष्का प्रमोद काळदाते आहे.
माझे नाव प्रतीक्षा दत्ता गांजे आहे.
माझे नाव आरोही कैलास मोरे आहे.
माझे नाव कशिफा तोफिक कल्याणकर आहे.
माझे नाव वैष्णवी दत्ता सागुते आहे. आमच्या शाळेचे नाव जी.प.के.प्रा.शाळा कन्या आष्टी आहे. आम्ही इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी आहोत.
आमच्या टीमचे नाव कन्या गर्ल्स असे आहे. आमच्या थीमचे नाव लोकल टू व्होकल असे आहे. आयडिया शीर्षक: टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवणे. समस्या: घरामध्ये जे टाकाऊ निरुपयोगी साहित्य असते, ते साहित्य आपण कचऱ्यात टाकतो. त्यामुळे प्रदूषण होते, कारण ते साहित्य कुजण्यासाठी जास्त कालावधी लागते. ते साहित्य वापरून आपण शोभेच्या वस्तूही बनवू शकतो. त्यामुळे घरही सुंदर दिसेल व त्या वस्तू बाजारात विक्री करून काही पैसेही कमावू शकतो. आम्ही खराब झालेल्या कपपासून फुले बनवली. आम्ही सर्वांनी राख्या बनवल्या. उलनपासून राख्या बनवल्या. आम्ही सर्वांनी रंगीबेरंगी कागदांपासून तोरण बनवले. आम्ही सर्वांनी उलन व पुठ्ठ्यापासून राख्या बनवल्या. आम्ही रंगीबेरंगी कागदांपासून आकाशकंदील बनवले.
प्रकारच्या वस्तू बनवल्यामुळे प्रदूषण टाळता येते, रोजगार मिळवता येते, निसर्गाची हानी टाळता येते.
आपण अशा सुंदर सुंदर वस्तूंपासून घर सुंदर बनवूया, शाळा सुंदर बनवूया आणि प्रदूषण टाळूया. धन्यवाद.